नमस्ते. आज आपण दुधी भोपळा आणि पनीर याचा पराठा बनवतोय. आता दुधी भोपळा आपण वरची सालं काढून घ्यायची, आतल्या बिया काढायच्या आणि मिक्सरमध्ये बारीक करायच्या. सालं ही अशी सालं काढून घेतली. आता मी अर्धा घेते, सगळा नाही वापरत मी आज. आणि आतल्या बिया ज्या असतात ना त्या काढून टाकायच्या. कवळा जर असला तर ठेवू शकता, पण बिया काढल्या की जरा पराठा छान होतो. आणि कापून झाला की लगेच पाण्यात टाकायचं. असं कापून घ्यायचं आणि लगेच पाण्यात टाकायचं, म्हणजे काळा पडत नाही. आपला दुधी भोपळा कापून घेतलाय बारीक. आता मी अर्धा शिमला मिरची घेतली, ती पण आपण बारीक कापून घेऊया. अर्धाच घेतले मी, मला जास्त पराठे नाही बनायचे. आता हे सगळं मिक्सरमध्ये आपण टाकायचं आहे. 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता तुम्ही पराठे किती बनवता त्याच्याप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. एक छोटा कांदा, आलं लसणाची पेस्ट हे सुद्धा आपण मिक्सरमध्ये टाकूया. आणि हा पनीर घेतलेला आहे तो पण टाकूया. एक वाटी पनीर घेतलाय मी आणि एक वाटी दुधी भोपळ्याचे काप झालेत. आता ह्याला पाणी न टाकता पहिलं वाटून घ्यायचं, लागलंच तर थोडं पाणी टाकायचं. हे बघा, ही पेस्ट अशी मस्त झालेली आहे. इथे 2 वाटे मी गव्हाचं पीठ घेतलंय, तुम्ही मैदा पण घेऊ शकता. आता मिक्सरचं सगळं काढून घ्यायचं आपण बनवलंय ते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पावडरी टाकायचे आहेत. 1 चमचा बडीशेप पावडर, 1 चमचा जिरा पावडर, आणि 1 चमचा धणे पावडर. थोडीशी हळद टाकते, म्हणजे ते आपल्याला कलर छान येईल. कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आणि थोडा चाट मसाला. चाट मसाला नसला तर आमचूर पावडर, आमचूर पावडर नसली तर चाट मसाला, दोन्हीपैकी एक काही टाकू शकता. आता ह्याचा आपण सैलसर असा गोळा बनवूया. आधी पाणी नाही ओतायचं, पाणी लागलं तरच घालायचं. आता हा पीठ आपलं मळून झालंय. आता एक छोटासा गोळा काढायचा, त्याच्या आतमध्ये थोडंसं तूप लावायचं.
आता ह्याला आपण लाटून घेऊया. पराठा आता लाटून झालाय. आता इथे तवा तापत ठेवलाय, तव्यावरती टाकून. आता एका बाजून शेकून झाला की दुसरी पलटी करायची. आता दोन्ही बाजून आपलं शेकून झालंय पराठा. वरती तूप घातलंय, तुम्ही तेल पण लावू शकता, बटर पण लावू शकता. मस्त पराठा फुगलाय बघा. चांगला खरपूस भाजून घ्यायचा. दुधी भोपळा आणि पनीरचा पराठा. रेसिपी आवडली शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.